नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 15 ऑगस्ट भागामध्ये जानू जयंतला डायरी देते आणि म्हणते, जयंत तुला जे वाटेल ना ह्यामध्ये लिही. ते आता निघून जाते आणि जयंत डायरीमध्ये सगळंच लिहितो. व्यंकीला माझी आणि त्याची मैत्री आठवली हे मला नाही आवडलं. जानूची तिच्या घरच्यांसोबत अटॅचमेंट हे मला नाही आवडत. आता जयंत बरंच काही लिहितो आणि तेवढेच जानू येते आणि म्हणते, जयंत लिहिलं, दे ना डायरी. तो म्हणतो, जानू असं पर्सनल कुणाचं वाचायचं नसतं. ती म्हणते, अरे मी तर तुझी बायको आहे ना, मग आपल्यात काही लपवायचं नाही हे ठरलं आहे ना आपलं. आता जानू एवढा आग्रह करते की जयंत तिला डायरी देतो. आता मात्र तो खूप घाबरत असतो. लक्ष्मीला खूप भीती वाटत असते की रक्षाबंधनसाठी जानू आणि भावना येतील आणि घरी काय चाललं हे त्यांना सगळंच कळेल. ती आता दोघींनाही म्हणून बघते, तुमच्या घरी करूया का रक्षाबंधन? तुम्ही घरात विचारा आणि मला सांगा. ती व्हिडिओ कॉलवरून जाते. जानू म्हणते, ताई आई तर आपल्या येण्याची किती वाट बघायची, मग आत्ता काय झालं? भावना म्हणते, सिंचना वहिनी गेल्या घरी, नक्कीच काहीतरी झालं असणार. आपण आईला सांगूया, आमच्या घरचे नाही म्हणतात, याने आपल्याला घरी जाता येईल. जानू म्हणते, आपण असंच करूया. सिद्धू खूप नाटक करतो आणि याददाश्त परत आली हे भावनाला सांगतो. खरं तर भावना सिद्धूची चांगलीच मजा घेत असते. सिद्धू आता जातो आणि आजीला गोल गोल फिरवत म्हणतो, आजी आजी मला सगळं आठवायला लागलेलं आहे. आजी म्हणते, तुला सगळं आठवतंय? काय आठवतंय? हे बघ सिद्धू, खोटं बोलू नको. सिद्धू म्हणतो, आजी मी कशाला खोटं बोलू, ह्या भावना मॅडम आहे का नाही? मी त्यांना भावना मॅडमच म्हणतो ना. मला एक सांगा, तुमच्या कुणातलं त्यांना भावना मॅडम म्हणतं का? आणि कुणी मला सांगितलं पण नाही, याचा अर्थ मला आठवायला लागलं. आता मात्र आजीचा खूप जळफळाट होतो. सिद्धू निघून जातो. भावना म्हणते, देवाचीच कृपा, आपल्याला फार काळ वाट नाही बघावी लागली. सिद्धिराजला सगळं आठवलं. आजी हात करत म्हणते, देवाची कृपा तुझ्यासाठी झाली असल, आमच्यावरती देवाचा कोप झालाय कोप. विश्वा जयंतच्या ऑफिसमध्ये असतो आणि त्याचे हात बांधलेले असतात आणि तो म्हणतो, मिस्टर जयंत मी या टास्कसाठी रेडी आहे. जयंत म्हणतो, व्हेरी गुड, आता मी 5 मिनिटाचा टायमर सेट करतो, तर तुमची वेळ सुरू झाली. आता विश्वा हाताचा दोर सोडायचा खूप प्रयत्न करतो. दोर सुटतो पण थोडासा राहतो. तो खूप प्रयत्न करत असतो आणि जयंत त्याच्याकडे बघून स्माईल करतो आणि म्हणतो, मिस्टर देशमुख तुमचा 1 मिनटं लॉस झाला. जयंतच्या विचित्र वागण्यामुळे विश्वाला त्याचा खूप राग येतो. भावना म्हणते, आजी तुम्ही असं का बोलताय? अहो देवाचा कोप नाही, कृपा झाली. सिद्धिराजची स्मरणशक्ती परत आली आहे. आजी म्हणते, ए अवलक्षणे, त्याला तू आठवली, हाच आमच्यासाठी कोप आहे. आता भावना मात्र आजीला चांगलंच उत्तर देते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.